ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली रेल्वे पोलिसांनी एका सतर्क आणि वेळीच केलेल्या कारवाईत मोबाईल फोन चोरी करणाऱ्या आरोपीला रंगेहात पकडून त्याच्याकडून सुमारे सोळा हजार पाचशे किमतीचा मोबाईल हस्तगत केलाय. या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही घटना दिनांक तीस मे रोजी सायंकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटांच्या सुमारास घडली. फिर्यादी हे कल्याणहून डोंबिवलीच्या दिशेने जाणाऱ्या स्लो लोकलच्या जनरल डब्यात दरवाजाजवळ उभे होते. त्यावेळी आरोपीने त्यांच्या हातावर फटका मारून मोबाईल खाली पाडला आणि तो उचलून चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र रेल्वे पटरीवर गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाच्या सतर्कतेमुळे आरोपी सुमित कमलेश सिंग याला घटनास्थळीच अटक करण्यात आली आहे. आरोपीची अंगझडती घेतली असता चोरी गेलेला मोटोरोला कंपनीचा मोबाईल पोलिसांना मिळून आलाय. या प्रकरणी डोंबिवली रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक पंचावन्न दोन हजार पंचवीस कलम तीनशे सात बी एन एस अंतर्गत नोंदवण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.